Yeah, they have this. या आता मी घातलेल्या बेल्टची किंमत किती आहे? america त सुद्धा नॉर्मल स्टोअरमध्ये, मॉलमध्ये वगैरे जाऊन घेण्यापेक्षा कधी पण आउटलेट मॉलमध्ये येऊन घेतलेलं कधी पण म्हणजे चांगलंच आहे.
I wanna get to you close, gotta get it right now.
No, we don't. I there was nothing. Something little.
hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमचा हॉटेलमधला चेकआउट करायचा दिवस आहे, म्हणजेच आम्ही आता घरी निघालो आहोत. तर थोडेसे काय काय प्लॅन्स आहेत जे की जाताना आम्ही करू, तर ते तसे तुमच्याबरोबर शेअरच करू. आणि मग आज संध्याकाळपर्यंत घरी पोहोचायचा असा प्लॅन आहे. आता आमचं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे आणि जस्ट निघतोय. आणि हॉटेल खूप छान होतं, आमचा स्टे खूप मस्त होता सियाना, हो ना?
Huh.
आणि मुलांनी सुद्धा पूलमध्ये खूप जास्त एन्जॉय केलेला आहे. आणि पूर्ण रूममधनं बाहेर आल्या आल्या इकडे असा छान व्ह्यू होता, तर छान वाटायचं एकदम दोन तीन दिवस. आणि त्याचबरोबर रूमच्या बॅक साईडला पण छान गॅलरी होती, तिथून सुद्धा खूप छान व्ह्यू होता.
You have to press the button.
तर आम्ही दोन तीन दिवस मस्त एन्जॉय केले. गरमी होती पण त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही खूप एन्जॉय केलं. तर चला आता कारमध्ये या सगळ्या बॅग्स वगैरे ठेवूया आणि जसं जसं पुढे काय प्लॅन बनेल ते तुमच्याबरोबर हळूहळू शेअर करेनच. बट त्याआधी क्विकली आज आमच्या सगळ्यांचा लुक कसा आहे ते तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. सो आज ॲक्च्युली शौर्याचा लुक एकदम बेस्ट आहे, मला सगळ्यात जास्त शौर्याचा लुक आवडला आहे. बट तरीसुद्धा ॲक्च्युली आज मी डेनिमचा जंपसूट घातलेला आहे आणि इथे ऊन आहे, जसं मी म्हणलं खूप गरमी आहे, सो मी असे लाईट कपडेच ठेवलेले आहेत, म्हणजे जंपसूट वगैरे किंवा शॉर्ट्स आणि टी शर्ट असंच. म्हणजे कसं की वेदर अप्रोप्रिएट ड्रेसेस असले की थोडं कम्फर्टेबल असतं. शौर्य तुझा ड्रेस दाखव. आणि शौर्याचा ड्रेस बघा, मला त्याचा खूप आवडलाय. Shaurya is looking like a mango candy today. दाखव शौर्या, दाखव पहिले सगळ्यांना. कसला समरी लुक झालाय शौर्याचा एकदम. आणि पायामध्ये स्लीपर्स वगैरे.
I have summer and my shirt.
आणि इथे बघा पाम स्प्रिंग्सला आलोय म्हणून इथे पाम ट्रीज आहेत त्याच्या टी शर्ट वरती.
Yeah.
आणि सियानाने मस्त फ्रॉक घातलेला आहे.
आणि येस, सियानाने आज छानसा फ्रॉक घातलाय कॉटनचा. जनरली कॉटनचे कपडे मुलांना जरा कम्फर्टेबल वाटतात. चला जायचं शौर्य, Button दा
Yes.
Mom, don't forget the bag.
घेऊया ना.
Mommy,
चलो चलो चलो.
Yeah, I was literally holding it after you let go. I love watching. I'm gonna press. Oh! Turn off.
आणि ना जेव्हापासून हॉटेलमध्ये आलोय प्रत्येक वेळेस लिफ्टमधनं खाली वर करताना सियाना शौर्य एवढे एन्जॉय करतायत, कारण की अशी जरा ग्लास आहे लिफ्टला, तर व्ह्यू खूप छान आहे. पण एकदम फास्ट जाते ही लिफ्ट, हो ना?
या.
लिटरली विदिन सेकंड पोहोचते. पाचव्या फ्लोअरवर होतो आपण आणि आता लॉबीमध्ये आलो फर्स्ट फ्लोअरला. चला
चला, मी चेकआउट करून येतो. तुम्ही इथे थांबता का?
ओके, इथे लिफ्टच्या इथे थांबतो.
ठीक आहे.
जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आजचे जे काय प्लॅन्स बनतील ते तुमच्याबरोबर शेअर करते. सो पॅम स्प्रिंग्सहून घरी जाताना मध्ये इथे एक डेझर्ट हिल्स आउटलेट मॉल आहे. तर आउटलेट मॉल सगळीकडेच असतात, पण हा जो डेझर्ट हिल मॉल आहे तर तो जास्त स्पेशल ह्याच्यासाठी आहे कारण की हा लक्झरी आउटलेट मॉल आहे आणि इथे भरपूर सारे लक्झरी ब्रँडचे स्टोअर्स आहेत. सो मी म्हणलं आपण या एरियामध्ये आलोच आहोत तर चेकआउट करूया काय काय आहे काय काय नाही, आणि तुमच्यापर्यंत पण इन्फॉर्मेशन तशी जी काय असेल ती शेअर करेन मी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे कॅलिफोर्नियातला हा सगळ्यात लार्जेस्ट आउटलेट मॉल आहे. इथे एकशे ऐंशीपेक्षा जास्त दुकानं आहेत. सो म्हणलं की इथे आलोच आहोत तर एक चक्कर टाकूया आणि थोडासा वेळ पण होता आमच्याकडे. So let's go. बाकी आउटलेट मॉल्सचं ना तसं स्ट्रक्चर म्हणायला गेलं वगैरे तर तसं सेमच असतं. तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे जे स्टोअर आहे गुचीचं स्टोअर आहे आणि इकडे प्राडाचं स्टोअर आहे. तर मी गुची आणि प्राडामध्ये दोन्हीमध्ये जाऊन मला बघायचं की ॲक्च्युअल किती प्राईस डिफरन्स आहे आणि कसं कलेक्शन आहे, म्हणजे लेटेस्ट कलेक्शन आहे का येऊन गेलेलं कलेक्शन आता इथे आहे. तर ही सगळी इन्फॉर्मेशन बघायची आहे मला. तर बघूया आता मी जाऊन येते. मला माहिती नाही आतमध्ये फिल्मिंग करायला अलाउड आहे की नाही आहे. जर अलाउड केलं तर घेईन, पण I think नसतंच ना. लास्ट टाइम जेव्हा आपण गेलो होतो त्यावेळेस गुची स्टोअरमध्ये त्यांनी अलाव नव्हतं केलं,
या नव्हतं केलं. या फोटो फक्त काढा म्हणले, video नका काढू म्हणले.
फोटो अलाउड होते, पण तरी पण आम्ही थोडं थोडे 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 video काढले होते किंचित, पण पूर्ण काढले नव्हते. So let's go and check.
I wanna get to your clothes, gotta get it right now. I wanna push all the limits.
ह्याची किंमत आहे वन थ्री झिरो झिरो.
तेराशे.
हां, पण म्हणजे शौर्य तसं नाही करायचं सोनू, पण रेग्युलर किंमत किती आहे?
रेग्युलर किंमत बघण्यासाठी मी पर्सचा टॅग शोधत होते, तर फायनली मला तो टॅग सापडला आणि I think चोवीसशे का पंचवीसशेला होती ही डॉलर्स, पंचवीसशे डॉलर्स, पण डिस्काउंटमध्ये तेराशेला सेल करत होते इथे. पण एवढी काय मला खास वाटली नाही आणि तशा बॅग्स आहेत माझ्याकडे. आणि म्हणलं की दुसरीकडे बघूया एखादी बॅग, तर इथे कपड्यांचं सेक्शन खूप मोठा होता या प्राडा आउटलेटमध्ये आणि बॅग्सचं खूप कमी कलेक्शन होतं असं मला फील झालं म्हणजे. आणि इथे काही बॅग्स होत्या त्यासुद्धा मी चेक केल्या, पण त्याही काही ठीकच होत्या, एवढ्या काही पसंत पडल्या नाहीत मला. ॲक्च्युली आजची जी व्हिजिट होती ती परचेस करण्यापेक्षा जास्त इन्फॉर्मेशन कलेक्शनसाठी होती, तर त्यामुळे एवढं मी सिरियसली बघत पण नव्हते ॲक्च्युली. आणि ही पर्स चेतनना खूप जास्त आवडली होती, तर चेतन म्हणत होते बघ हा तुला आवडली असेल तर घे, पण मला ना याचं लेदर आवडलं नाही, बिलकुल सॉफ्ट लेदर नव्हतं. ही बाराशेची होती पर्स, पण म्हणलं की असे जे पर्चेसेस असतात तर ते कसं की तुम्हाला जर का हंड्रेड पर्सेंट ती वस्तू आवडली असेल तरच तुम्ही तेवढे पैसे त्याच्यामध्ये घालवले पाहिजेत, अदरवाईज ते वेस्ट ऑफ मनी आहेत. तर म्हणून मग मी नाही घेतली. आणि मग त्यानंतर जरासं स्टोअर अजून फिरून पाहिलं वगैरे. मध्यंतरी मला गॉगल घ्यायचा होता, पण ते पण तो गॉगल चेतनने चुकून मोठ्या साईजचा ऑर्डर केला होता, तर मग तो रिटर्न करावा लागला. तर म्हटलं इथे मिळतोय का बघूया, पण तुम्ही बघताच आहात गॉगलचं कलेक्शनसुद्धा फार नव्हतं, ठराविकच स्टाईल्सचे गॉगल होते, तर त्यामुळे तेही गॉगलही इथे काही घेणं झालं नाही. पण इन्फॉर्मेशन खूप जास्त मिळाली आम्हाला.
I wanna get to you close, gotta get it right now. I wanna push all the limits.
प्राडामध्ये मी जाऊन आले आणि ना किमती ज्या होत्या त्या ठीकठाक होत्या, पण म्हणजे कसं की काही सिलेक्टेड कलेक्शनवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ होतं, बाकीच्या रेग्युलर प्राईजलाच ते सेल करत होते. इथे जे आहे हे आहे टोरी बर्च. तर या ब्रँडची ऑलरेडी माझ्याकडे बॅग आहे. तर मी बघत होते प्राडा मला चेक करायचं होतं. ते मगाशी आम्ही गुची पाहिलं होतं, ते किड्स गुची होतं, तर तिथे सगळे लहान मुलांचे कपडे, खेळणी वगैरे होतं. इथे जे आहे ते मोठ्यांचं गुची आहे आणि फुल लाईन आहे गुचीमध्ये जाण्यासाठी. आता ते थोड्या थोड्या लोकांना आत पाठवतात. मला पण आता लाईनमध्ये थांबावं लागेल. चेतनला सांगते, चेतन इथे लाईन आहे. ते चेतन आणि शौर्य येत आहेत आणि सुश्रुत आणि सियाना गेलेत. ते लोक नायकी स्टोअर मध्ये गेले ना?
हा, सुश्रुतला कुठले तरी स्पेसिफिक शूज बघायचे होते म्हणे, ते आहेत का बघायला गेलाय.
हा, ओके. आणि हा बघा आमचा
Mango mango bite.
Mango bite. तर चेतन मला म्हणतात किती शॉपिंग करतेस, किती शॉपिंग करतेस, पण मी बघायला आली आहे. म्हणजे नेक्स्ट टाइम जेव्हा आपण ऍक्च्युअल शॉपिंग करणार असू त्यावेळेस आपल्याला डिसिजन घेता येईल की रेग्युलर स्टोअरमधनं तिकडूनच करायची का इथे यायची, कारण की हे आपल्याला तसं एवढं पण लांब नाही आहे, म्हणजे ठरवलं तर आपण येऊ शकतो, राईट?
तासाभरावर
हा, एक दीड तास म्हणेन मी, दीड तासावरती आहे.
आहे. हो.
सो जर का एकदम मोठा परचेस करायचा असला, असं एकदा लक्झरी कुठला ब्रँडेड,
हा, म्हणजे फक्त तेवढंच येण्यासाठी यायचं, घ्यायचं आणि जायचं, तसं करू.
हा तसं करू शकतो ना. सो म्हणलं अनायसे आपण या एरियात आहेत तर बघून जाऊया. मला तिकडे पण खूप छान छान बॅग्स दिसतात तर बघायच्यात. या आता मी घातलेल्या बेल्टची किंमत किती आहे?
चारशे.
ह्याची पण
हो.
चारशे पण नाही आहे.
Six seventy five
या, ते तर म्हणजे
super costly.
या तसल्या तसल्या लोगोची, लेदरची.
Same leather logo पण आणि हा लेदर पण सेम आहे.
या.
ही थोडी डिफरंट आहे.
Mess with you right now.
हा,
So.
तर मी गुचीमध्ये पण चेक करून आले आणि गुचीमध्ये कसं होतं की बऱ्याचशा स्टाईल्स होत्या त्या डिस्काउंटवरती होत्या, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट वगैरे. म्हणजे ज्याची स्टोअरमध्ये दोन हजारपेक्षा वगैरे अशी जास्त किंमत आहे त्याच्यावरती थर्टी पर्सेंट ऑफ होतं. आणि मग I think तेराशे चौदाशे डॉलरपर्यंत बॅग्स होत्या. तर आम्ही गेलो होतो गुची आउटलेट मॉल इटलीमधला आणि तिथे व्लॉग पण केला होता. तर तुमच्या सगळ्यांबरोबर तो शेअरसुद्धा केला होता की माझी पहिली गुची बॅग म्हणून. तर तिथे ह्याच्यापेक्षा भरपूर स्वस्त होतं. इथे तेवढं स्वस्त नाही आहे ॲक्च्युली america मध्ये. इटलीमध्ये खूप जास्त स्वस्त होत्या ह्या सगळ्या बॅग्स. इवन सगळ्याच युरोपियन कंट्रीजमध्ये या सगळे ब्रँड्स जे आहेत ते तिथेच बनतात आणि मग तुम्ही तिथून परचेस केलं तर तुम्हाला डिस्काउंट तर मिळतोच मिळतो, प्लस तुम्हाला टॅक्ससुद्धा नाही भरावा लागत, कारण की तुम्ही जर का त्या कंट्रीमध्ये राहत नसाल तर तुम्हाला तिथला टॅक्स भरावा नाही लागत. सो आम्ही सुद्धा इटलीमध्ये परचेस केला होता तर आम्हाला टॅक्स परत म्हणजे टॅक्स मनी जे होते ते तिथे चार्ज झाले, पण एअरपोर्टला सगळे परत मिळाले होते. तर जर का सगळं कॅल्क्युलेशन केलं तर america मध्ये खूप जास्त महाग आहे आणि ऑफकोर्स युरोपमध्ये खूप स्वस्त आहे. तर आता मी बघितलं पण ठीकच आहे. I think america त सुद्धा नॉर्मल स्टोअरमध्ये मॉलमध्ये वगैरे जाऊन घेण्यापेक्षा कधी पण आउटलेट मॉलमध्ये येऊन घेतलेलं कधी पण म्हणजे चांगलंच आहे, स्वस्तच पडेल. सो बघूया नेक्स्ट टाइम जेव्हा परचेस करायचं आहे तर त्यावेळेस याच मॉलला येऊ आम्ही आणि इथूनच घेऊ. अच्छा, ते रेड कारमध्ये जायचंय तुला, पण ते तुझी नाही आहे. तर त्याला तिथे ते टॉय, ओके ओके शौर्याला तिथे टॉय कार दिसली तर त्याला त्याच्यातच बसायचं होतं. ती कार्ट आहे तशी गाडीवाली. हा, तर मी काय सांगत होते की जे कोणी कॅलिफोर्नियामध्ये राहतात तर ते ह्या मॉलला नक्की व्हिजिट करू शकता, कारण की हा कॅलिफोर्नियातला सगळ्यात मोठा मॉल आहे. तर चला आता आम्ही परत एकदा पार्किंग लॉटमध्ये आलेलो आहोत आणि शॉपिंग याचं जास्त काहीच केली नाही, फक्त सुश्रुतनी नायकी स्टोअरमध्ये शॉपिंग केली.
येस, T shirt.
काय घेतलं? T shirt घेतला, कारण की भरपूर डिस्काउंट होता आणि त्याला आवडला टी शर्ट, मग त्यांनी पटकन एक टी शर्ट घेतला. सियाना आणि सुश्रुत गेले होते नायकी स्टोअरमध्ये ज्यावेळेस आम्ही गेलो होतो गुची स्टोअरमध्ये. तर येस, तेवढीच एक छोटीशी शॉपिंग केली, पण बघणं झालं, फिरणं झालं, आम्ही एन्जॉय केलं आणि I hope की तुम्ही सुद्धा एन्जॉय केला असेल. आणि काही काही स्टोअरमध्ये ना बिलकुल फिल्मिंग करायला अलाउडच नव्हतं, पण मला माहीतच आहे की अशा दुकानांमध्ये मोस्टली ते अलाउड नाही करत फिल्मिंग, पण थोडाफार करू देतात. जेव्हा तुम्हाला घरच्यांसाठी कोणासाठी तरी काहीतरी तुम्ही शॉपिंग करत असाल तर त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ कॉल करून किंवा थोडासा video काढून वगैरे घरच्यांना पाठवू शकता.
तर तसं ते थोडंफार करू देतात पण फुल नाही करू देत. पण येस, जेवढं पॉसिबल झालं तेवढं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेलं आहे मी.
ऑटोमॅटिक उघडतं ते.
हो का? टेस्ला चार्जिंग स्टेशनला आलोय. मॉलमधनं डायरेक्ट तिथे आलो. मॉल इकडेच आहे जवळ एकदम, आणि तिथून जवळचं चार्जिंग स्टेशन हेच होतं.
पाचच मिनिट चार्ज करायचं आहे थोडंसं, लगेच निघू.
ओके, हा होऊन जाणार ना पाच मिनिटात?
होऊन जाणार पाच मिनिट.
तर इथे ना सगळे टेस्ला चार्जिंग स्टेशन्स आहेत. इथे ओळीनी भरपूर सारे लॉट्स आहेत आणि टेस्लामध्ये सगळं दिसतं किती लॉट्स कुठे कुठे अवेलेबल आहेत वगैरे. आणि इथून ना समोर खूप छान असा व्ह्यू आहे. तर बरोबर टेस्लानी ह्या ह्या म्हणजे जनरली काय असतं की जेव्हा हे चार्जिंग स्टेशन्स असतात ना, ते ते वाले मागे असतात, इथे असतात आणि तुम्हाला रिव्हर्समध्ये गाडी लावावी लागते. पण मुद्दामून ह्या वेळेस ना ह्या साईडला आहे चार्जिंग स्टेशन, सो that तुम्ही इकडे अशी गाडी लावून समोर व्ह्यू एन्जॉय करू शकता. आणि हा free वे पण आहे, तर इथून सगळ्या गाड्या वगैरे जातात. पण वेदर खूप छान आहे, असं वारं सुटलंय मस्त. चला कारमध्ये बसते.
तर तिथून जे कार स्टार्ट केली ते डायरेक्ट घरापाशी येऊनच स्टॉप केली आणि एकूण आमचा प्रवास खूप छान झाला. अ, खूप आम्ही ही ट्रिप एन्जॉय केली आणि I hope की तुम्ही सगळ्यांनी पण एन्जॉय केली असेल.
आम्ही आता घरी येऊन पोहोचलेलो आहोत सुखरूप आणि ट्रिप खूप जास्त एन्जॉय केली आम्ही. तुम्हाला पण हे सगळे video बघायला खूप आवडलं असेल. आणि ही छानशी छोटीशी ट्रिप आणि ट्रिपचे सगळे vlog कसे वाटले तुम्हाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर america तल्या वेगवेगळ्या ठिकाणची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. अगदी माहिती नाही म्हटलं तरी इथे सगळ्या गोष्टी कशा आहेत, कशा वर्क होतात किंवा इथलं लँडस्केपिंग किती वेगळं वेगळं आहे सगळीकडचं, म्हणजे अक्षरशः थोड्या थोड्या अंतरावरती सगळं काही चेंज होतं. तर या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायचा गेले दोन वर्षांपासून माझा प्रयत्न चालू आहे. तर I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला आवडल्या असतील. आणि आता ह्याच्या पुढं घरचे vlog येणं चालू होईल, डेली रुटीन चालू होईल, वेगवेगळ्या विषयांवरती vlog येतील. पण उद्या जरी शनिवार असला तरी सुद्धा उद्या नक्की vlog येणार आहे. आपला सण आहे वटसावित्री पौर्णिमा, तर उद्याचा vlog बघायला विसरू नका. शनिवारी सकाळी साडे दहा वाजता वटसावित्री पौर्णिमेचा स्पेशल असा vlog तुमच्या भेटीला येतो आहे. तर नक्की भेटूया. खूप छान प्लॅनिंग केलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी बघायला तुम्हाला नक्की आवडणार. तर आजच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.